नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Anuved चॅनलवरती. तर आम्ही चाललो आहे आता वेरूळ लेणी येथे आणि हा जो आहे समृद्धी मार्ग, समृद्धी महामार्गावरून आम्ही वेरूळ लेण्यांना चाललो आहे. नाशिकपासून लेण्या ज्या आहे स औरंगाबादच्या लेण्या, ते एकशे बहात्तर किलोमीटर आहे. मार्ग एकदम छान आहे. नाशिकवरून सिन्नरला येण्याकरता एक तास लागतो आणि सिन्नरवरनं या महामार्गावरून औरंगाबाद लेण्या येथे जाण्याकरता दीड तास लागतो.
इथे आहे का? Okay.
In six hundred meters, sharp right.
तीन किलोमीटर आहे. मस्त मस्त, वाव. वेरूळला.
वेरूळ लेण्यांच्या शेजारी आम्ही मिथिकल पार्क म्हणून पार्किंगची व्यवस्था आहे, तिथं आम्ही आमची गाडी पार्क केलेली आहे. आता इथून चाललो वेरूळच्या दिशेने, लेण्यांच्या दिशेने. तर आता आम्ही लेण्यांच्या दिशेने चाललोय. सागर गाडी पार्क करायला गेलेला आहे. आता आता आम्ही आतमध्ये प्रवेश केलेला आहे. लेण्यांकडे जाण्या अगोदर तिकीट काढावे लागते. चाळीस रुपये दर आहे पर व्यक्ती. या इकडे लेणे, इकडे तिकीट घर. आम्ही आतमध्ये शिरलेलो आहे लेण्या बघण्याकरता आणि सागर आणि नीलमची वाट बघतोय. ते गाडी पार्किंग करण्याकरता गेले होते आणि आम्ही हे तिकीट घेतलेले. नऊ तिकीट पर हेड चाळीस रुपये आणि पंधरा वर्षावरील मुलांना तिकीट आकारलं जातं. पंधरा वर्ष आता आतील मुलांना तिकीट नाही आहे. लेण्यांकरता इथून मेन एंट्रन्स आहे. उन्हामुळं मम्मी काय येत नाही, मम्मी खालीच बसून राहिलेली आहे सावलीमध्ये. आम्ही जाऊन पटकन वरतून येणार आहे.
आता आपण आलो एकदम वेरूळ लेण्यांच्या जवळ. वेरूळ लेणी ही छत्रपती संभाजीनगर शहरापासून तीस किलोमीटर अंतरावरील वेरूळ गावातील जगप्रसिद्ध लेणी आहे. ही लेणी सह्याद्री सातमाळा पर्वतरांगेतील डोंगर कड्यात साधारणतः पाच ते दहाव्या शतकाच्या कालखंडात कोरलेल्या एकूण चौतीस लेण्या आहे. चौतीस लेण्यांपैकी बारा बौद्ध लेण्या, सतरा हिंदू लेण्या आणि पाच जैन लेण्या अशा एकूण लेण्या आहेत. चल सागर. कैलास मंदिराच्या मेन गाभाऱ्यामध्ये चाललो आता आपण. हे आहे कैलास मंदिर. नाही काका, चप्पलवाले कोण आहे? गाभारा बघू शकता, किती मोठा मंदिराचा गाभारा आहे हा. सर्वात मोठं कैलास मंदिर आहे हे. पिऊ
पिंड आहे डॅडी म्हणतात कैलास.
राय गोबी. तुम्ही लेण्या बघून झाल्यावरती या गाभाऱ्यामध्ये जरा वेळ बसू शकता, एकदम प्रसन्न वाटतं. वेरूळ लेण्याला भेट देण्याकरिता सकाळी सहा वाजता ते संध्याकाळी सात सहा वाजेपर्यंत असे सहा ते सहा हे लेणी चालू असते. तसेच दर मंगळवारी वेरूळ लेणी ही बंद असते.
शिवांश, कसं वाटलं? वेरूळ लेण्या फिरण्याकरिता खूप मोठा परिसर आहे, त्यामुळे तेथे पायी फिरणे तरुण लोकांना शक्य आहे, पण जे वयस्कर लोक आहे त्यांना पायी फिरणे शक्य होत नाही. त्याकरता तिथं व्हीलचेअरची सोय आहे. व्हीलचेअरचे भाडे क कमीत कमी पाचशे ते सहाशे रुपये असतात. समोर एक्झिट आहे. एकदम असं छान आहे वेरूळ लेण्या बघण्याकरता. आपल्याला अभिमान वाटायला पाहिजे की ते महाराष्ट्रामध्ये आहे. वेरूळ लेण्या घरच्यांच्या सगळ्यांच्या बघून झाल्या आहे. एकदम छान लेण्या आहे, बघण्यासारख्या लेण्या आहे आणि आपल्याला अभिमान वाटायला पाहिजे की ते महाराष्ट्रामध्ये आहे आणि भारतामध्ये लेण्या आहे. त्या बघण्यासारख्या म्हणजे असं आहे का तुम्हाला साडेतीन ते चार तास लागतील लेण्या बघायला, पण आमच्याकडे एवढा वेळ नाही. आम्हाला इथून पुढं देवगिरी किल्ला बघण्याकरता जायचं आहे. तर चला आता आमचा हे लेणी बघून झाली, आता आम्ही चाललो आहे देवगिरी किल्ला बघण्याकरता.
इकडं चप्पल स्टँड आहे मंदिराच्या बाहेर. हे मंदिरामध्ये दर्शनाकरता आलेलो आहे आता आम्ही भद्रा मारुतीच्या. शनिवार असल्यामुळे आणि सुट्ट्यांचा सीझन असल्यामुळे भद्रा मारुतीच्या मंदिरात पण आज भरपूर गर्दी आहे. तरी आमचं दर्शन झालंय. भद्रा मारुतीचं एकदम छान दर्शन झालेलं आहे आमचं सगळ्यांचं आणि आम्ही निवांत गाभाऱ्यामध्ये दऱ्यावर बसलेलो आहे. एकदम गार वाटतंय.
प्रसाद.
आता भद्रा मारुतीचं दर्शन घेऊन आम्ही इथूनच जवळ एक जे औरंगाबाद औरंगजेब जे आहे त्यांची कबर आहे, त्या औरंगजेबची कबर बघणार आहे आम्ही. कबर बघण्याकरता निघालोय. तिथून आम्ही पुढं दौलताबादच्या किल्ल्याला जाणार आहे. भद्रा मारुती बघून झाल्यानंतर आम्ही आलोय आता औरंगजेबची कबर बघण्याकरिता. भारताचे मुघल सम्राट औरंगजेब आतमध्ये प्रवेश केलेला आहे आम्ही.
की इमारत नहीं बनाने का, जैसा गरीब का कबर होता है वैसा बनाने का. इनकी
तर आता आता इथून आम्ही चाललोय दौलताबादच्या किल्ल्याला. इथून निघालो आता, चला.
Audio Jungle.